गणेश विसर्जन मिरवणुकीसाठी पोलीस प्रशासनाकडून तयारी पूर्ण. पोलीस अधीक्षक राकेश ओला. नगर शहरासह जिल्ह्यातील गणेश विसर्जन मिरवणुकीसाठी पोलीस प्रशासनाकडून तयारी पूर्ण करण्यात आली आहे. जिल्ह्यात सुमारे 3000 लहान मोठ्या सार्वजनिक आणि खाजगी गणेश मंडळांनी श्री गणेशाची स्थापना केली असून उद्या मंगळवारी अनंत चतुर्दशीच्या दिवशी बाप्पाला निरोप देण्यात येणार आहे. दरम्यान पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या मार्गदर्शनाखाली ड्रोन कॅमेरे, CCTV कॅमेऱ्यांसह सुमारे 3500 पोलीस आणि होमगार्ड यांचा बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. नगर शहरात पहिला मानाचा गणपती असलेला ग्रामदैवत विशाल गणपती मंदिरात जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांच्या हस्ते श्री गणेशाची उत्थापन पूजा होऊन सकाळी 10 वाजता मिरवणुकीला सुरुवात होणार आहे. माळीवाडा विशाल गणपतीनंतर मानाची गणेश मंडळे मुख्य मिरवणुकीत सहभागी होणार आहेत. मिरवणूक मार्गावर कायदा आणि सुव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून CCTV कॅमेरे लावण्यात येणार आहेत. तसेच स्थानिक दुकाने आणि इतर आस्थापनांच्या कॅमेऱ्यांचीही मदत मिरवणुकीवर लक्ष ठेवण्यासाठी घेतली जाणार आहे. मिरवणूक मार्ग व त्या लगतच्या परिसरातील हालचालींवर लक्ष ठेवण्यासाठी ड्रोन तैनात करण्यात येणार आहेत. केडगाव उपनगर, सावेडी उपनगर परिसरातही अनेक मंडळे स्वतंत्र मिरवणूक काढणार आहेत. जिल्ह्यात यंदा गणेशोत्सव मोठ्या धूमधडाक्यात साजरा केला जात आहे. जिल्ह्यात 2636 लहान मोठ्या सार्वजनिक आणि 113 खाजगी गणेश मंडळांसह 261 गावांमध्ये एक गाव एक गणपती संकल्पनेतून श्री गणेशाची स्थापना केली आहे. नगर शहरासह जिल्ह्यातील संगमनेर, श्रीरामपूर, नेवासा, शेवगाव, कोपरगाव या प्रमुख शहरांसह ग्रामीण भागातील छोट्या मोठ्या मंडळातील श्री गणेशाचे उद्या विसर्जन केले जाणार आहे. संबंधित पोलीस ठाण्यातील प्रभारी अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक ओला यांच्या मार्गदर्शनाखाली 2 अप्पर पोलीस अधीक्षक, 7 पोलीस उपअधीक्षक, 37 पोलीस निरीक्षक, 63 सहाय्यक आणि उपनिरीक्षक, 1535 पोलीस कर्मचारी, 947 होमगार्ड, SRPFची एक कंपनी, RAFची एक कंपनी, स्ट्रगिंग फोर्स, 10 साध्या वेशातील पोलीस पथके, छेडछाड विरोधी पथक, ध्वनी प्रदूषण पातळी मोजण्यासाठी स्वतंत्र पथक असणार आहे. नगर शहरात मुख्य विसर्जन मिरवणूक काढण्यात येणार आहे. सकाळी 10 वाजता मिरवणुकीला सुरुवात होणार आहे. मिरवणूक मार्गावर कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून नगर शहर पोलीस अधीक्षक अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 घडामोडी, अहमदनगर.